बघा, एका परीक्षेत 70% विद्यार्थी इंग्रजीत उत्तीर्ण झाले व 65% विद्यार्थी गणितात उत्तीर्ण झाले. दोन्ही विषयात 25% विद्यार्थी अनुत्तीर्ण झाले. जर 3000 विद्यार्थी दोन्ही विषयात उत्तीर्ण झाले असतील तर परीक्षेला एकूण किती विद्यार्थी बसलेत असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. इथं उत्तीर्ण हा शब्द आणि इथं शब्द अनुत्तीर्ण, लक्ष द्या. इकडं काय सर? तर विषय. एका परीक्षेत 70% विद्यार्थी इंग्रजीत उत्तीर्ण. 70% कशात? इंग्रजीमध्ये. मराठीतले सर, इंग्रजीमध्ये उत्तीर्ण. एका परीक्षेत 70% विद्यार्थी इंग्रजीत उत्तीर्ण. मनाशी प्रश्न असा करा की किती टक्के अनुत्तीर्ण? 100 टक्क्यातून 70% वजा करा, वजा बाकी, अर्थात 30% विद्यार्थी इंग्रजीत अनुत्तीर्ण आहेत. बर, पुढे दिलेली माहिती अशी की 65% विद्यार्थी गणितात उत्तीर्ण. गणित विषय मांडा, गणितामध्ये 65% विद्यार्थी उत्तीर्ण झाले. मग अनुत्तीर्ण किती झाले हा प्रश्न. 100 टक्क्यातून 65% वजा करा, त्याचं उत्तर काय तर 35% विद्यार्थी गणितामध्ये अनुत्तीर्ण झाले. एकूण अनुत्तीर्ण किती हो सर? याची बेरीज करा, 5 3 आणि 3 65%. ही बेरीज कशी? तर 30% इंग्रजीत नापास, 35% गणितात नापास. आता पुढं गणित म्हणते की दोन्ही विषयात 25% विद्यार्थी अनुत्तीर्ण झाले, म्हणून इथून 25% मायनस करा. दोन्ही विषयात अनुत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांची टक्केवारी 25% मायनस करा. 0 6तून 2 गेले 4, याचा अर्थ 40% काय? केवळ अनुत्तीर्ण, केवळ अनुत्तीर्ण.
केवळ अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांची टक्केवारी 40%. 100% इथं मांडा, वजा अनुत्तीर्ण 40%, उत्तर 60% जे प्राप्त होते. याचा अर्थ दोन्ही विषयात उत्तीर्ण विद्यार्थ्यांची ही टक्केवारी आहे. विद्यार्थ्यांची टक्केवारी कोणती? ही 60%. लक्ष द्या, ही 60%. प्रश्न परीक्षेला एकूण किती विद्यार्थी बसले? लक्ष द्या. आता दोन्ही विषयात उत्तीर्ण असलेल्या विद्यार्थ्यांची टक्केवारी 60%. गणित म्हणते की दोन्ही विषयात 3000 विद्यार्थी उत्तीर्ण झाले, म्हणजे हे 3000 विद्यार्थी दोन्ही विषयात उत्तीर्ण होणारे, म्हणजेच हे 60% दोन्ही विषयात उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांची टक्केवारी. उत्तराप्रत जायचं कसं? इथं टक्के, इथं संख्या, असे दोन शब्द. हे 60% म्हणजेच लेकरांनो हे 3000. प्रश्न परीक्षेला उदाहरणार्थ 100% विद्यार्थी बसले तर किती बसले? त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार 100चा 300, आपलं सॉरी इथं 3000, लक्ष द्या, सॉरी 3000 विद्यार्थी दोन्ही विषयात उत्तीर्ण झाले. हे 3000, लक्ष द्या. 100चा गुणाकार 3000 सोबत, छेदस्थानी 60. समोर हा प्रश्न लेकरांनो, या शून्यासाठी हे शून्य घालवा, 6 पंच 30, उरलं 0 पाचवर, 100 गुणिला 50 गुणाकार करा. 100 गुणिला 50 हा गुणाकार 5000. हे या प्रश्नाचं उत्तर. परीक्षेला एकूण किती विद्यार्थी बसले सर? 5000. प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. पास नापास ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.